आज माननीय खासदार कल्याणराव काळेसाहेब जालन्यामध्ये आल्या असता त्यांनी जे ई व्ही एमवर भाष्य केलं ते भाष्य हास्यास्पद आहे. तेच कल्याण काळे पाच महिन्यापूर्वी लो जालना लोकसभा मतदारसंघातून सव्वा लाख लाख सव्वा लाख मतांनी ई व्ही एमद्वारे निवडून गेले आणि त्या पाच महिन्यामध्ये त्यांनी कधीही शेतकऱ्याच्या प्रश्नावर असतील, युवकाच्या प्रश्नावर असतील, कामगाराच्या प्रश्नावर असतील व ओबी ओबीसी आंदोलनावर असतील व मराठ्याच्या आंदोलनावर असतील, यांनी कधीही भाष्य केलं नाही. नुसतं आंदोलनाचा उपयोग करून स्वतः स्वार्थ साधून घेतला आणि स्वतः लोकसभेमध्ये निवडून गेले. म्हणून तरी माझं कल्याणराव काळे साहेबाला आव्हान आहे, त्यांनी जालना जिल्ह्यामध्ये पाच महिन्यात जे केलं असेल त्यांनी शेतकऱ्याच्या विम्या विमा विमा शेतकऱ्यांनी जो विमा भरला त्या विमाने विम्याच्या तक्रारी करणं, शेतकऱ्यावर केस दाखल करणं, कामगाराच्या चौकशा करणं, निराधाराच्या चौकशा करणं, लाडक्या बहिणीच्या चौकशा करणं, हे हेच कल्याणराव काळे यांनी केलं. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील आणि जालना जिल्ह्यातील जालना जिल्ह्यातील पाचही आमदार, जालना लोकसभेतील सहाही आमदार हे महायुतीचे प्रचंड मताने निवडून आले. म्हणून श्री कल्याणराव काळे साहेबांना माझी विनंती आहे, जर आपल्यामध्ये तर ताकद असेल तर यांना पुन्हा एकदा राजीनामा द्या आणि निवडणुकीला सामोरं जा, हेच त्याला माझं आव्हान आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.